नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे. जायलो शेतामध्ये, तळ्यापाशी आलो. बघा, तळ गच्च भरलं, सांडवीतून ती पाणी निघाले. गाई ती घेऊन जायलो. जिकडं बघल तिकडं पाणीच वाहिलेलं आहे. चिबडं लागली समजे सोयाबीनच्या रानाला, ती बांधावर पण समजा पाणीच वाहिलेलं आहे. जनावराला चारा सध्या खाता येणं झालं आहे. थांबा, दाखवतो तळ. बघा, तळ गच्च भरलं, सांडवीतून पाणी निघाले. पाऊस पण लय मोठा होता. इथं रस्त्यावर आले पाणी, रस्ता पण वाहून गेला पाणी त्या दिवशीच्या पावसानं. जिकडं बघल तिकडं समजा पाणीच पाणी झालंय. 2 दिवस झालं पाऊस नाही आला, काल अन आज नाही आला अजून. ऊन पण पडले. बघा, पाणी समजा नाल्या ती गच्च भरलेले आहेत. त्या रस्त्यावर पण आले पाणी. बघा, कुठवर पाणी आहे. काल तर लय वाहिलेलं होतं, त्या रस्त्यावरून पाणी वाहिलेलं होतं. विहिरीत सध्या गढूळ पाणी गेलं समजा तळे शेतातलं. लय पाऊस पण मोठा होता. गढूळ झालं समजा विहिरीतलं पाणी. ऐ. बघा, इथं रस्त्यावर पाणी व्हायला लागलंय. समजा रस्त्यावरला मुरुम सगळा धुवून गेला. एवढा मोठा पाऊस होता. हा, इकडं पण किती पाणी साचलंय. रस्त्यावरून व्हायला लागलंय पाणी अजून. समजा इथला रस्ता सगळा धुवून गेलाय. सोयाबीनमध्ये सध्या पाणी गेलं तर तळ्याचं. बघा, सोयाबीन पाण्यामध्येच आहे. सोयाबीन काढाय आलेत आता. 2 दिवस तर आज, काल तर उघडलाय म्हणायचं, आज काय करते काय सांगता येत नाही. बघा, सोयाबीन काढाय आलेत आणि पाऊस तर दररोज पडायला लागलाय. बघा, गेली बघा पाण्यामध्ये जोड. इकडे यायली होती खाली, माघारी हाकलली की पाण्यामध्ये जाऊन उभारली तर पाणी तिथे पेले तिथंच. सोयाबीनमध्ये समजा पाणी वाहिलंय. गाई ती बांधून टाकल्या. ह्यांनी पण जोड घातलेली. गाईकडे जायले म्हणून हाकाले तर पाण्यामध्ये जाऊन उभारले. तर इकडं गेलं की लय पुन्हा सोयाबीनमध्ये जाते. तर ह्या बांधाला पण जातात की लगेच इकडून हाकाले की तिकडल्या बांधाला जातात, सोयाबीन ती खातात. पण आज इकडं ह्या पडकामध्ये चारायच त्यांनी. राणे, हो की बाहेर राणे. बघा, राणी ऐकत नाही, काय नाही.
पहिलं ऐकत होते, आता ऐकाना झाली राणी. रटपणा करायला लागली. टांगळ उभार मग तिथंच नग म्हणाली राणी जायचं. बघू कवर उभारते आता. ह्या पडकामध्ये चरू द्यायचे, ह्या बांधावर पडकामध्ये. तिकडे गेले की लय धानाला जातात, सारखं सोयाबीन खायला लागलेत. सोयाबीन पण पकले चांगली शेंगा ती दाखवतो. शेंगा चांगले सोले भरलेत. बघ सोयाबीन शेंगा चांगले मोठे मोठे शेंगा झालेत हा. आणि लागले तर खायलाही उपटू उपटूच गेलेत, खुडी नसत झालेत. राणे उभार हो तिकडे. राणे का नाही का आज? आज नाही बी वाटत नाही. उभार पाण्यात करू उभार आहेस तू. तिला इकडं गाई गेल्यात ती, तिच्यामुळं गाईकडे जाऊ वाटायली राणीला पण. बघ कवर उभारती, इकडे येऊ द्यायचीच नाही आज. काल लय सळी. काल ह्या बांधाला चरत होती, लगेच चरत चरत तिकडून हाकाली सोयाबीन खायली की त्या बांधाला जायची, त्या बांधावरून तिकडून हाकाली की इकडे यायची. काल लय सळी म्हणून आज तिला जोड पण घातली. काल जोड घातली नव्हती, एकटीच होती राणी, टांगळ एकटीच होती. आज लय सळ्यात, काल लय सळ्यात म्हणून आज ह्यांनी पायकोटी घालून आणली. तर बघू आजचे दिवस पायकोटी ही दाव लावलं होतं, जोड घातली होती, आता पायकोटी घालायची. लय राणीला सवय लागली धान खायची, सोयाबीन शिवी रानात झाली. बाबळी पसल्या बांधाचं ती मोहिताळ ती आहे समजा कापून न्यायचं, कुटी करून टाकायचं. लांबवर त्या लिंबापर्यंत बांध आहे, झूम करून दाखवतो. त्या लिंबापर्यंत बांध आहे, मस्त गवत आले खायला. बारकं काय आहे का मोठं मोहिताळ काय आहे, पाहुणा फिवणा आहे खात्यात आपलं समजा मिक्स करून टाकायचं. कडूळ एक दिवसाच राहील आजच्या पुरतं, नेलं की उद्या कुटी केलं की संपून जाते. मग गवत नेस दोन टाईम, त्यामुळं घरी पण गेले की खायला असतंय. त्यामुळं असं सळत्यात चरत नाहीत काय नाही, भर फिरतात बोंब. राणी कशी पाण्यामध्ये जाऊन उभारली, राणी टांगर. राणी हुक बाहेर जायचं नाही का? हलान झाली काय नाही, पाण्यामध्ये उभारली. तिला इकडे गाई बांधली, आता गाईकडे जायचंय. मी ह्या बाबळी खाली उभारलो होतो, त्यामुळं राणी काय पाण्याच्या बाहेर निघाना झाली. इथं वळणाचं पाणी साचलेलं आहे, त्याचं उभारली येऊन. तिकडे जायली होती म्हणून इथं हाणली, इथं येऊन उभारली. जवळ तिकडे जाऊ देत नाही, त्या पडकामध्ये जाऊ देत नाही गाईपाशी, तर राणी इथलं हालत नाही. बघ कवर उभारती इथंच.
बा कशी उभारली मधीच. राणे, तिथंच काय झालं का हुक बाहेर. राणी काय बाहेर ना पाण्याचं बघ कवर उभारती काय नाही. आल्या हो. तिला इकडं गाईकडे जायचंय. काल लय सळी सोयाबीनमध्ये जायली सारखंच, म्हणून जोड घालून आणली. काल जोड ती काय घातलेली नव्हती. इकडंच या, अलीकडं पर पलीकडे जाऊ नको.
सोयाबीन खायला लागली काय? राणी अलीकडे पलीकडे पडकातून अलीकडे येऊन चरायला लागली. म्हैस ते बदलून बांधल्या, गाय ते बदलून बांधली. पाणी प्यायला गेलं तर गाय आली इकडे सोयाबीनमध्ये. बघा जवळ आली की कशी जणू काय काय धान पण खाल्लं नाही, अशी चरायला लागली. बघा काय चरायला ते लगे आता खाली जाते, मारेल मग भीती पण. लय एक झाड उपटीलं तिनं, एक दोन झाड उपटीले तर बाकी चरायला लागले लय लांब जाऊन. जणू काय केलं असं चरते. पाणी प्यायला गेलं तर उपटीलं झाड पण आणि दोन दोन झाड दोन.
शिराळ पडलंय, पांढरंच आबाळ आहे. आबाळ काय एवढं काळं आबाळ नाही आलं तरी संध्याकाळ पडकामध्ये पाणीच आहे. तांबडी गाय चरेल तेवढं टॅमकडे तिथं थोडं वाळलेलं आहे म्हणायचं. आल्या हो. ए चर किती तिथं. ए मासाट चिखलात का आहे पाणी तिकडे हो. मग चरेल ते वळणात गेली की पाणी तिथं पलीकडे थोडं अडकलेलं आहे. गाय पण लागली तर चरायला. बघा ही इथून समजा पाणी वाहिलेलं आहे. खाली काय जाता येत नाही, चारता पण येत नाही. पण आपलं असं बांधा बांधा चारायले. 2-3 दिवस अडकले की मग पुन्हा खाली चारता येते. नसता गवत समजा वाटोळ होतंय. आता चारा काय तुडवून समजा ते वास पण येते, त्यामुळे खात नाहीत काही की समजा पाण्यानं तुडवून पायानं तुडवून ती टाकते तर म्हणून खाली पडकात काय चारायचं नाही तर. बघा समजा पडकात पाणीच आहे, टॅमकड टॅमकडं कुठं कुठं कोरडं आहे, त्यामुळं काही चारायचं नाही. कसलं मस्त गवत आले ते पण पायानं समजा तुडवून टाकतात. उद्या सोयाबीन काढायला चालू करायचं. पण इथले दावे ती घेऊन जायचे तिकडं बांधाली बांधायला. दावस कुठं ठेवलं ती काय लक्ष तिनं झालं.
सुताचे दोन, सुताचे एक आणि पटकराचे एक दाव आहे. कुठं टाकले की खिळा, खिळा पण आहे त्याला. कुठं टाकले काय लक्ष तिनं झालं दाव. पाऊस चालू झाल्यापासून इकडं 5-6 दिवस आलोच नाही. दावे पण गवत वाढल्यामुळं पण काय गावसान झाले दाव. इथे एक होतं दाव, गवतालाच बांधलेले जनावर. ते कुठं गेले दाव का कोणी सोडून नेलं की हे गावसान झाले. बघा कसं गवत आहे. जनावराला खायला ते आहे, पर या पावसानं काय चारा पण त्यांनी काही वास यायला खाना झाली तर चिखलच आहे इकडं. तांबडी गाय सुटून पलीकडल्या बांधाला गेली, तर खिलारीला घेऊन जायलो तिकडेच. आणि एकदा रस्त्याला लागले की पुन्हा थांबत नाही. बारबाड्याच्या झाडाला बांधली होती, बारबाड्या झाड उपटून घेऊन गेली तिकडे. चल खिलारी, चले. दिवस 4 पण वाजत आली तर एकदा रस्त्याला लागली पुन्हा थांबत नाही. मग ही गाई ती घेऊन जाताना बेजारी होती. त्याच्या म्हशीला पण घेऊन तिकडं हौदापाशी चारतो बांधायला नेऊन. बघा म्हशीने चिखलात बसून कसं खाणी घाण केले समजा. ऐक आले ऐक. सोडले की लागली हिंडायला. खिलारीला पण बांधायला घेऊन. चालला घरी. 4:15 वाजले. तांबडी गाय मोरी चलायली, म्हैस, खिलारी आणि राणीनं टांगळ मागून मागं चराल त्या बांधाला. गाई ते निघाले की लगे लागल्या पळायला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.